तर शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. काल काही शूट करायला झालं नाही जसं मी म्हटलं, आणि आता सगळ्यांसाठी चहा ठेवली जाते. इथे भेळ आणलेली, तर ती भेळ पण नाश्त्यासाठी. आणि आता पोहे करणार आहोत. तर पोह्यांची रेसिपी आज काकींच्या पद्धतीने शेअर करते. मी तुम्हाला खूप आधी सांगितलेलं, काकी आलं टाकतात त्याच्यामध्ये, सिक्रेट इन्ग्रेडियंट. तर आलं टाकून तुम्ही कधी टेस्ट केलं असेल की नाही मला माहिती नाही, पण आज मी जी रेसिपी दाखवते त्याच्यामधनं तुम्हाला ते बघायला मिळेल आणि त्या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. चहा आल्याचा चहा आहे. पाणी
हं? पाणी त्यांच्याकडे त्यांच्याकडे ह्याचं आहे ते नाही नाही, त्यांच्याकडे ते पाण्याचं हे जड आहे ना पाणी, हे हे पाणी वेगळं आहे.
फेस फेस भरपूर आलाय, त्या आल्यामुळे आलाय वाटतं.
आता ते वर नाही आहे.
बघा ना किती आलाय.
हं. चालत नाही.
चालत नाही गाडीने 15 मिनिटं.
गाडी नाही 15 मिनटं. हिंगराईची फोडणी घातली ना, कांदा घातलं की फोडणी तयार झाली की त्यात पाणी टाकायचं. पाणी टाकायचं थोडंसं. पाणी टाकून त्याच्यामध्ये नंतर मग लिंबू पिळायचं किंवा सायट्रिक ॲसिड आणि साखर असं पाणी टाकून मग पोहे घालायचे. अजूनही कॅटरिंगला होतो ना. हां, छान बनवले पोहे.
ते कॅटरिंगमध्ये व्यवस्थित शिकवत असतील.
आणि म्हणजे त्यांचं कसं माप असतं ना पर्टिक्युलर चमच्यांचं, त्यांचं ते मापाप्रमाणेच त्यांना करा. तशी परवा चिला बनवलेला, केक काय छान छान बनवला, पण दगड घरी आल्यावर काय करत नाही.
हां.
बाई मी निघाली निघाली तर मी रडायलाच लागला.
<laughs>
आता तो 8 दिवस तो हे होणार, वेडा होणार.
एवढ्या ह्याच्यात होईल ना पोहे?
मग मी नाही, ऑटिझम आहे
टोपात टाकलेलं पोहे.
तुम्ही 8 दिवस राहणार आहे?
मुलगा.
अच्छा.
8 दिवस आहे? अरे वा.
तू राहते?
नाही बाबा, सुट्टी नाही, सुट्टी कोण देणार?
कोण कोण राहिलं?
हा, ती सोडणार आहे मला
काकी.
अच्छा.
हा,
15 दिवस. मी म्हटलं 15 दिवस नाही, नाही आधी महिना बोलली, महिनाभर राहायचं. मग बोलली 15 दिवस राहा.
काय झालं?
म्हटलं 15 दिवस नाही. तर पप्पू जाऊन आणखीन मला तिला एक होतं नाही, तिला महिनाभर सोडू नको आता तो लफडे.
पप्पू स्वतः नाही आलाय.
बघ ना, जाम हे करतो कधी कधी, डोकं खातो माझं.
आणि आता काय फोडणी काय?
हिंग राई घाल.
फोडणी
हिंग राई हे घ्या.
काय काय टाकायचं आहे तुमच्या पद्धतीने आता सांगा मला.
अगं हिंग राई तू टाकते तेच
मी सगळं टाकते, राई जिरं बिरं सगळं, म्हणून सांगते.
टाक, तुला टाक का टाक ना. हिंग टाक, हे टाक, जिरा टाक.
कढीपत्ता कुठे गेला?
कढीपत्ता त्याच्यातच आहे, थोडासाच आहे कढीपत्ता, जास्त नाही आहे. ते अजून टाका राई,
टाक तू, घाबरू नकोस, टाक राई.
टाका टाका राई टाका अजून.
बारीक वेळ घेते ते बस. टाकू ना जिरं?
टाका टाका टाका.
टाक
एवढं तरी टाकते.
हां टाका टाका टाका, टेस्ट येणार जिऱ्याने.
टाक.
हिंग उडेला.
डबीमध्ये नाही, ते बघ समोर बघ.
ह्याच्यात.
कांद्यामध्ये बघ, बघा इथे हे सांग.
आता हिंग.
कढीपत्ता घालू.
हिंग टाकते.
मी यामध्ये कढीपत्ता आधी नाही टाकला.
टाका, कढीपत्ता टाका. आता कांदा टाका.
बटाटा
फास्ट करते ना.
शिजला तो, हळद टाक, मीठ टाक, म्हणजे तो शिजला.
आताच टाकू हळद?
हां, हे तो मिक्स होईल मग. थोडं मीठ टाकून ठेव, म्हणजे थोडंसं आधी आता, नंतर मग थोडं टाक, कारण मीठ मग ह्याला लागलं असेल तर. आणि तो कांदा मऊ होईल.
मीठ घालायचं आहे.
मीठ कुठे?
मीठ ते बघ समोर बाटली, थोडंसं मीठ टाक, म्हणजे ते
थोडंसं पहिलं.
थोडंसंच टाक.
नरम होईल तो आणि बटाटा पण त्यात शिजला जाईल.
बस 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 बस.
बस, मग नंतर कधी टाकणार परत?
नंतर नाही टाकायचं, मग टाक मग.
नंतर टाक, नंतर टाकू नको, पण हे आहे ना, मिळून येईल,
सगळं कांद्याला मिक्स होईल ना
हां, मग टाक.
मिक्स होईल ना, बटाटा पण
चांगला.
हां
शिजेल. टाकू बटाटा?
हा टाका.
हां, टाका.
काकी तुम्ही आम्हाला विचारताय, तुमची रेसिपी मी सगळ्यांना शूट करून दाखवते येते.
म्हणजे तो शिजेल याच्यामध्ये. आणि थोडंसं मंद ह्याच्यावर ठेवू. साखर इथेच आहे ना बेटा ही?
साखर इथे जे काही जास्त होईल कमी होईल ते आता समजून घ्या.
हां,
लिंबू नंतर टाकणार आहे किंवा एकच आहे लिंबू वरती नंतर पिळून टाकूया का?
आहे लिंबू आहे.
हा, नको नको
आहे
हो आहे.
नको, कोणा कोणा आवडत नाही असं आहे.
झालं.
मीठ कोथ हा, कोथमीर दे, कोथमीर टाकते, कोथमीर सगळे खातील.
कोथमीर याच्यात टाकणार आहे की वरून देणार आहे नंतर?
<laughs> लिंबू.
टाकू का? झालंच आहे ना, गिलका झालाय.
टाक. टाक, एक वाफ देते 2 मिनिटाची. मीठ बघायचं आहे का तुला दाखवून?
लागलं असेल माझ्या मते.
एवढं काय जास्त नव्हतं टाकलेलंस ना?
नाही, नव्हतं जास्त टाकू.
हां हां,
एवढे नाही झालेत ना गलका, बरे आहेत.
नाही, जास्त हलवू नका आता त्याला, आता मिक्स केलं आता तसंच ठेवून द्या. आणि अशा रीतीने आमचा कांदा पोह्याचा नाश्ता तयार झालेला, सगळ्यांनी मिळून केलेला आणि सगळ्यांनी मिळून केलेला, त्याचबरोबर छान अशा गप्पा देखील झालेल्या आमच्या सगळ्यांच्या आणि एकमेकांच्या रेसिपीज ज्या वेगवेगळ्या पद्धतीने सगळेजणं करतात ना, त्या देखील आम्ही एकमेकींना शेअर केलेल्या आणि त्याच्यातनं असे खूप छान असे कांदा बटाटे पोहे तयार झालेले आणि मग सगळ्यांनी खाऊन घेतले.
मीच जाते आंघोळीला त्या
त्याच्यानंतर आम्हाला आज थोडासा जो कार्यक्रम आहे, म्हणजे ज्याच्यासाठी आम्ही पुण्याला आलो, त्याची थोडीशी तयारी आम्हाला करायची होती. जेवणाचं वगैरे तर काय आम्हाला खूप जास्त प्रिपरेशन आता नव्हतं, कारण ज्या मावशी येणार होत्या त्याच जेवण वगैरे करणार होत्या.
बटाटा सोलून घेतो ना मग, बटाटा जरा मीठ.
आम्हाला फक्त आता नाश्त्याचंच म्हणजे करायचं होतं.
मला बटाटा आवडतो. बटाटा बटाटा छानच लागतो. शेंगदाणा यांना हल्ली ते शेंगदाण्याचं भूत.
शेंगदाणे तळले की मस्त लागतात मग ते कुरकुरीत.
मीठ नाही जास्त आलं.
नाही, आम्ही टाकलं
नाही.
पण टाकलं.
वरून. टाकलं.
टाकलं. मी ते बघितलं खाऊन तर तिला म्हटलं मीठ टाक आणि परत म्हटलं मग ढवळून त्याला परत झाकून ठेवलं.
एकदम कमी, हा, एकदम कमी वाटत होतं.
सो आज मी आलेली पुण्याला आणि त्याचं निमित्त तुम्हाला आता पूनम सांगेल. तर ही आहे माझी नणंद तुम्ही म्हणू शकता, पण नणंदपेक्षा खूप जास्त चांगली मैत्रीण आहे माझी. आम्ही बरेच वर्ष एकमेकींना ॲज अ मैत्रिणी म्हणूनच एकत्र आहोत आणि आज तिच्यासाठी आम्ही एवढं लांबून इथे आलोय. तर आज काय आहे ते पूनम तुमच्याला म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करेल. सो पूनम, आज काय आहे?
ओके, पहिलं तर नमस्कार सगळ्यांना. माझं नाव पूनम आणि प्राजक्ता माझी बहिणी आहे, पण मोर दॅन बहिणी, जसं ती म्हणाली की आम्ही मोर दॅन रिलेशनशिप, आमची फ्रेंडशिप जास्त आहे. सो आज माझा कथ्थकचा कार्यक्रम आहे, ॲन्युअल डे आहे आणि मी सध्या सेकंड इयर कथ्थक शिकत आहे. तर माझ्या ॲन्युअल डे निमित्त प्राजक्ता आणि माझी सगळी फॅमिली मुंबईहून आली आहे मला सपोर्ट करायला, मला चेअर करायला.
चेअर करायलासाठी आलो आम्ही.
आणि thank you so much Prajakta आल्याबद्दल आणि मला मदत केल्याबद्दल.
Welcome, most welcome.
तर तुम्ही हा जो गेटअप बघताय तर मला प्राजक्ताने हा खूप मदत केली आहे.
तर कसा वाटतोय सांगा. छान वाटतं. म्हणजे आता आम्ही थोडंसं अजून बॅकला तयारी करतोय. सागरवेणी घातले तर त्याला थोडेसे आम्हाला हे लावायचे मणी, तर अजून तिची तयारी थोडी बाकी आहे. आता फोटोशूट आमचं बाकी आहे. फोटोशूटसाठी भाग्यश्रीने आम्हाला मुंबईहून जॉईन केलं, जी पूनमची मैत्रीण आहे आणि ती पण तिची शाळेपासूनची मैत्रीण आहे. तर तिने पण आम्हाला हेल्प केली आणि आता आम्ही सगळे मिळून हे सगळे शूट करणार आहोत.
अंगठी निघालो.
आणि तुम्हाला जसं मी म्हटलं, आमचं जेवण तर ऑलमोस्ट तयार होतं. खूप काही असं आम्हाला करायला लागलं नव्हतं. आज वरण होतं, भात होता, अळूचं फतफतं होतं, सुकी मसूरची भाजी होती, त्याचबरोबर चपात्या होत्या. आणि सकाळी पोहे करताना ना पोहे आमच्याकडनं जास्त भिजवले गेलेले, तर मी म्हटलं की आपण संध्याकाळसाठी ना थोडेसे असे छोटेसे कटलेट वगैरे असं काहीतरी करूया की संध्याकाळी आल्यानंतर खायला स्नॅक्स वगैरे खूप छान होईल. आणि जेवण आमचं ना बऱ्यापैकी उरलेलं, म्हणजे तुम्ही बघू शकता हे जे मी दाखवलं ना हे जेवण उरलेलं होतं. मग संध्याकाळी ज्या मावशी येणार होत्या त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही काही आता जेवण करायला येऊ नका. मग आम्ही म्हटलं हे अळूचं फतफतं आहे, वरण आहे, भात आहे, आपण फक्त हे आता मी जे कटलेट बनवणार आहे तेच आपण आल्यावर फ्राय करूया, त्याच्याबरोबर ग्रीन चटणी करू दही घालून वगैरे, आणि छान असं आमचं होईल. म्हणजे आम्हाला थोडंसं फिरायचं पण होतं पुण्यामध्ये आणि त्याचबरोबर म्हटलं आपलं काही जेवणाचं वगैरे असेल की मग थोडीशी गडबड होते. तर ना मी इथे बघा बटाटे थोडेसे उकडून घेतले आणि जे पोहे होते ते आता बटाटे मी छान असे कुस्करून घेणार आहे छानपैकी. त्याच्यामध्ये आपले हे पोहे ॲड करणार आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि जे काही म्हणजे जसं म्हणतो ना आपण घरात जे काही मसाले असतील ना तुमच्या आवडीप्रमाणे ते सगळे मसाले तुम्ही टाका. पण मी ना हे अगदी खूप असे जास्त तिखट किंवा असे खूप जास्त असे फ्लेवरफुल असे करणार नव्हते, अगदी माइल्ड असे करणार होती, कारण आम्ही संध्याकाळी केचप आणि त्याचबरोबर ग्रीन चटणी करणार होतो. म्हणून मी विचार केला की अगदी हे थोडेसे माइल्ड असले ना की टेस्ट अगदी बॅलन्स होते, म्हणून मी याच्यामध्ये इवन मी आलं लसूण वगैरे पण टाकलेलं नाही आहे. आपली जी मिरची असते हिरवी मिरची ती पण मी याच्यामध्ये टाकलेली नाही आहे. फक्त बटाटा कुस्करून घेतला आणि त्यामध्ये हे जेवढे पोहे होते बघा, हे एवढे पोहे उरलेले जे एक्स्ट्रा होते. आणि पोहे जेव्हा आम्ही फक्त धुतले ना तर ते पोहे ना अगदी खूपच त्याचा म्हणजे अगदी खूपच असे ते पाण्यामध्ये वितळले गेलेले, म्हणजे विरघळले गेलेले, म्हणून मग आम्ही खूप जास्त पोहे केले नव्हते. तर हे ना मग मी म्हटलं याच्यामध्ये होत नव्हतं, मग मी मोठी परात घेतली आणि मोठ्या परातीतच आता म्हटलं सगळं मिक्स करून घेऊ. जाण्याच्या आधी हे करून फ्रीजमध्ये जर सेट करायला ठेवले तर ते संध्याकाळी तळायला बरे पडणार होते. जेवढे जास्त सेट करतो तेवढे ते जास्त छान असे फ्राय केले जातात. तर याच्यामध्ये बघा मी बेसिक मसाले टाकलेत, चिली फ्लेक्स टाकलेत, थोडंसं ब्लॅक पेपर टाकलं आहे मी याच्यामध्ये, थोडेसे मिक्स हर्ब्स होते माझ्याकडे ते पण टाकलेले आहेत इथे मी. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे, थोडासा मी याच्यामध्ये चाट मसाला देखील टाकला आहे. चाट मसाल्याने पण टेस्ट खूप अगदी छान येते. आणि थोडासा पेरी पेरी मसाला होता तो पण मी याच्यामध्ये ॲड केला. म्हणजे जेवढे मसाले मला जेवढे समोर दिसले ना तेवढे सगळे मसाले मी थोडे थोडे करून याच्यामध्ये ॲड केले आणि खूप छान अशी टेस्ट झालेली. आता हे ना सगळं मी मिक्स करून घेणार आणि नंतर ना याचे छोटे छोटे मी बॉल करून घेतले, अगदी खूप जास्त असे मोठे केले नाही आहेत आणि असे टिक्कीसारखे पण खूप जास्त केले नाहीत. पहिले मी ना छोटे छोटे याचे बॉल करून घेतले आणि जेव्हा मी ते छोटे छोटे बॉल करत होती ना तर मला असं वाटलं की अरे एवढे कधी मी म्हणजे एवढं सगळं मी कधी करू, कारण जवळपास आता हा जो कार्यक्रम होता पूनमचा ॲन्युअल डेचा हा संध्याकाळी 5 वाजता होता आणि 5 वाजता आम्हाला तिकडे पोचायचं होतं आणि ऑलरेडी मला 3:30 वाजलेले मी हे करत होती तेव्हा, कारण मग जेवून बाकीचं सगळं आवरेपर्यंत आम्हाला उशीर झालेला. पण मी म्हटलं तुम्ही म्हणजे मी असं म्हटलं की आपण हे करूनच जाऊ, कारण मग संध्याकाळी मग त्याच्यासाठी म्हणून मग आपल्याला घरी लवकर यायला नको, कारण आमचा असा विचार होता थोडंसं बाहेर फिरून पण आम्हाला यायचं होतं. म्हणजे ज्या बऱ्याचशा गोष्टी होत्या जसं चितळेमध्ये वगैरे आम्हाला मेन जायचं होतं, कारण कुठेही आपण गेलो की तिकडचं काही ना काहीतरी फेमस असं फूड टेस्ट करायला आपल्याला सगळ्यांनाच आवडत असतं, म्हणून मग ते जायचं होतं आणि मग हे राहू नये म्हणून हे काम केलं. बघा मी सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि आता ना याचे छोटे छोटे गोळे करायला घेतले, गोळे करायला घेतले आणि मला असं वाटलं की अरे बापरे ह्याच्यासाठी किती वेळ जाणार आहे एवढे छोटे छोटे मी करत बसली तर, म्हणून मग मी थोडीशी साईज वाढवली त्याची आणि मग थोडेसे असे जसे गोल कटलेट असतात ना त्या पद्धतीने मग मी त्याचे थोडे थोडे करून कटलेट करून घेतले.
छान झाले बघा. हां, सगळे छान तयार झाले आहेत. आता आम्ही निघालो आहेत आणि वरती बघू शकता घड्याळात 5:15 झाले. टीचरने अशी तयार झाली आहे टीचर. आता सगळेजण आपण नंतर फोटो वगैरे काढूया थोडेसे. तर आम्हाला जायला उशीरच झालाय, तसा पण निघायला खूप उशीर झालाय. तर आता आम्ही निघतो आणि मग आता मला काही जण मला व्हॉट्सअपवर पण मेसेज केला आहे की आज मला भेटायला येणार आहेत, तर त्यांना पण भेटायचं. मी ॲक्च्युली 5चा टायमिंग दिलेला, पण मला निघे निघेपर्यंत 5:15 झाले. तर आता आपण तिकडे जाऊया पहिले.
कलर हे कलर पण छान होता.
गाडी कुठे लावली आहे बाहेर? आम्ही इथे पोचलो. 5 ते 8मध्ये इथे आमचा कार्यक्रम होता. तर मी आपल्या काही मैत्रिणींना पण इथेच टायमिंग म्हणजे हे लोकेशन दिलेलं भेटण्यासाठी, कारण ते मला पण मी नवीन असल्यामुळे इथे ते माहिती बऱ्यापैकी पडेल म्हणून मी इथे आल्यानंतर आपल्या त्या मैत्रिणींना पण भेटली. मला खूप छान वाटलं त्या मैत्रिणींना भेटून पण. आणि म्हणजे कार्यक्रम पण खूप छान म्हणजे झाला, तो पण मी अटेंड केला, कारण त्याच्यासाठी पण मी एवढ्या लांबून आलेली आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना पण भेटणं झालं माझं. नंतर आम्ही थोडंसं फोटो सेशन केलं, सगळं ग्रुप फोटो, फॅमिली फोटोज वगैरे क्लिक केले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं की आपण आता चितळेमध्ये जाऊ, कारण मग उद्यासाठी ठेवलं तर परत ते राहून जाईल, म्हणून मग जवळच असलेल्या चितळेच्या आउटलेटमध्ये गेलो. मी खूप आधी आलेली एका चितळेमध्ये, तर मग मी नंतर ते पूनमला विचारलं की ते कुठे होतं, तर ती म्हणाली ते मे बी तू गेलेलीस ते सिटीमध्ये होतं आणि हे चितळेचं जे शॉप आहे म्हणजे हे जे आउटलेट आहे ते थोडं वेगळं होतं, म्हणजे माझ्या लक्षात ते होतं पण मी आलेली इथेच. तर इथे खूप वेगवेगळी बरीचशी अशी व्हरायटी होती जी मुंबईमध्ये मिळत नाही. मला ना चितळेचे ना ड्राय गुलाबजाम खूप आवडतात, पण मी ते म्हटलं 2 दिवस राहणार म्हणून मग मी काही चितळेचे ते गुलाबजाम घेतले नाही. आमच्या इथे एक प्रभादेवीला चितळेचं आउटलेट होते, तिथे गुलाबजाम ड्राय गुलाबजाम मिळायचे. मी बऱ्याच वेळा ते आणायची ड्राय गुलाबजाम, पण ते आता त्या आउटलेटमध्ये पण मिळत नाही ड्राय गुलाबजाम. आणि मोस्ट ऑफ मेजरली मी ह्याच्यासाठी गेलेले की चिरोटे घेण्यासाठी, तर ते मला मात्र मिळाले. पहिले तर सगळे मी पूर्ण दुकानात विचारलं तर चिरोटे नाही नाही नाहीच बोलले ते, पण नंतर मला एका साईडला फक्त चिरोटेच ठेवलेले होते वेगवेगळ्या प्रकारचे. मग फायनली मला तिथे चिरोटे दिसले. त्याच्यानंतर मग सगळ्यांची शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही ऑन the way येता येता जवळपास 9, 9:15 वाजलेले. मग आणि संध्याकाळी काही कोणाचं चहा वगैरे घेणं काहीच झालं नव्हतं. मग आम्ही तिथेच असणाऱ्या एका कॅफेमध्ये गेलो आणि मग तिथे सेल्फ सर्व्हिस होती. तर आणि तिथे असं जे आजूबाजूचं वातावरण होतं ते पण खूप छान होतं. मग आम्ही तिथे कॉफी, चहा आणि इथे चहा कॉफी खरंच खूप छान होतं. I think काहीतरी कुकी की चाय किंवा असं काहीतरी ते नाव होतं, मला आता एक्झॅक्टली तेवढं आठवत नाही आहे.
पण खूप छान होती कॉफी पण मस्त होती आणि चहा पण खूप छान होता. मग आम्ही सगळ्यांनी चहा कॉफी एन्जॉय केला. त्याच्यानंतर आमची गाडी थोडा वेळ CNG भरण्यासाठी गेलेली, तर त्याच्यामुळे ना आमच्याकडे ना तिथे पण थोडासा बराचसा वेळ होता. मग आम्ही काय विचार केला, थोडंसं चहा पिऊन झालं आणि आपण चालत चालतच पुढे जाऊ. तर पुढे गेल्यानंतर आम्हाला असं दिसलं की इथे जवळपास स्टार बाजार आहे. तर स्टार बाजारमध्ये मी पहिल्यांदाच गेली आणि तिथे ना खरंच म्हणजे फ्रूट्स तर खूप छान होते. म्हणजे एवढे फ्रूट्स स्टार बाजारमध्ये म्हणजे मी छान असे कधी बघितले नव्हते. म्हणजे मुंबईत तरी मला काही दिसले नव्हते. म्हणजे मी एकदाच गेलेली स्टार बाजारमध्ये मुंबईमध्ये, त्याच्यानंतर काही जाणं झालं नव्हतं. पण इकडे मला फ्रूट्स व्हेजिटेबल बऱ्यापैकी खूप छान दिसल्या. मग आम्ही थोडीफार काय थोडीशी खरेदी केलीच म्हणा, कारण गेल्यानंतर काही घेणार नाही असं तर होणार नाही. मग आम्ही छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या, पण घेतल्या. मग ते बिलिंग करून आम्ही सगळं आवरतं घेतलं. प्लांट बघत होतो, पण हे प्लांटची कॉस्ट इथे खूप होती. म्हणजे नर्सरीमध्ये असते ना त्याच्यापेक्षा खूप जास्तच होती. त्याच्यापेक्षा बाकीच्या गोष्टी बऱ्याचशा रिझनेबल रेंजमध्ये होत्या आणि त्या खूप छान पण होत्या. तर आम्ही थोडीशी फ्रूट्स घेतले थोडेफार आणि थोडं काही ब्रेड वगैरे आम्हाला घ्यायचा होता, तर त्या गोष्टी घेतल्या, कारण घरी जाऊन आम्हाला बर्गर पण खायचा होता, तर त्याच्याबरोबर त्या गोष्टी घेतल्या आणि आत्ता आम्ही घरी आलो आहे.
चला आता बाहेर नाही काढत, मी आतमध्येच काढते.
तर आता आम्ही घरी आलो आहे आणि वाजलेत बघा 10 वाजून गेले. आता याच्यानंतर चेंज करायचं आहे. त्याच्यानंतर जी सकाळची रेसिपी अर्धवट राहिलेली त्याचं आता इनोव्हेशन होणार आहे, करायचं आहे. आता पहिलं चेंज करून फ्रेश होऊन घेतो. मी चप्पल आतमध्येच घेते माझी आता.
चहा थोडासा.
बाई रात्री 11 वाजता चहा. हां, कोण पितं 11 वाजता चहा?
सांग, सचिनची काकी पिते.
काकी काकींना तू रात्री 2 वाजता दिलास तरी त्या पितील.
सचिनची काकी.
2 वाजता.
सांग, सासूबाईंना चहा लागतो 2 वाजता.
2 वाजता चहा लागतो. ऐका सगळ्यांनी काकींना आमच्या. आणि तो पण आलं वगैरे सगळं घालून एकदम चहा बघा. तर इथे आम्ही जेवण जे होतं दुपारचं तेच 2 कुकरला लावलंय गरम करायला. इथे वरण आहे आणि हे मी तुम्हाला सकाळी दाखवले नव्हते. हे इथे कटलेट जे होते नगेट्स वगैरे ते मी कोट करून ठेवून दिलेले फ्रीजमध्ये. हे चांगले सेट झालेत. त्याच्यासाठी आता चटणी वाटायची आहे. तर आता ग्रीन चटणी वाटतो.
कैरी काढू.
तुम्ही एकटाच चहा पिणार, अजून कोण पिणार आहे?
मी एकटीच पिणार. तुझा नवरा पिणार आहे काय ग?
सांगता येत नाही.
विचार जरा. निलेश, चहा पिणार आहेस? अरे
बाई किती मेंबर सगळे चहा पिणार आहेत आता.
ते हे लावलं होतं ना.
दही काढू का चटणीसाठी?
हा रे, वाटीमध्ये पण दही आहे एक.
हा नाही चालणार.
काय ते?
हे बघ, हे तसे ठेवले कांदे.
हा.
हा चालेल का?
एक बास.
करून?
हा चालेल.
एक बास
चालेल.
ए नको, हा बघ, हे बघ, हे आहे, हे घे. तो आले आम्ही.
काय ते?
चहा.
हे काय करते?
हे कटलेट.
हे फ्राय करते.
कटलेट उसने केली आहे ना.
हा, अच्छा. व्यवस्थित येते.
खोबरं नाही आहे, हे नारळ आहे. हे फोडू का नारळ पटकन?
आता ना मी ते फ्राय करून घेते बघा. आणि फ्रीजमध्ये ठेवलेले असल्यामुळे ना ते अगदी छान सेट झालेले आणि मस्त कुरकुरीत देखील झालेले, कारण पोहे पण होते बटाट्यांबरोबर मिक्स आणि वरतून कोटिंग केलेलं कॉर्नफ्लॉवर आणि त्याचबरोबर ब्रेड क्रम्स असं कोटिंग केल्यामुळे आणि डबल कोटिंग केलेलं मी, त्याच्यामुळे ते छान कुरकुरीत असे क्रिस्पी झालेले. आणि आता आम्ही इथे सगळे जेवायला बसतोय, एक एक करून प्रत्येकाला ताटं वाढून देत आहेत बघा. आणि इथे ग्रीन चटणी दिसते तुम्हाला, त्याचबरोबर कटलेट होतं, सलाड आहे, त्याच्यानंतर वरण आहे, भाजी आहे, असं सगळं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना येताना जेवून झाल्यानंतर आम्ही आणलेलं चितळेमधनं आईस्क्रीम, पण ते काय झालं बोलण्याच्या गडबडीत आणि घाई गडबडीत ना ते डीप फ्रीजमध्ये नाही ठेवलं, ते खाली फ्रीझरमध्ये ठेवलं गेलं. आणि तुम्ही आता ओपन करून बघाल ना तर ते अगदी खिरीसारखं झालेलं. पण मग ते तेवढं आमच्याकडे वेट पण आम्हाला करवत नव्हता की ते परत आपण फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवू आणि मग खाऊ. तर आम्ही ना ते तसंच डिशमध्ये सगळ्यांना दिलं आणि जवळपास सगळ्यांनी जसं खीर असते ना तशी खीर किंवा आपण बासुंदी खातो तसंच हे छानपैकी सगळ्यांनी पिऊन खाल्लेलं होतं बघा. अशा पद्धतीने एवढं हे पातळ झालेलं पूर्णपणे, पण छान मजा वाटली. त्याच्यात पण एक मजा असते प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा आपण असं सगळ्यांबरोबर टाईम स्पेंड करत असतो छानपैकी. तर हे झाल्यानंतर आम्हाला गेम खेळायचे होते, त्याच्यासाठी सगळी तयारी चालू होते, कारण मग परत उद्या काही संध्याकाळी तर आम्ही इथे नसू, आम्ही घरी जाणार होतो संध्याकाळी. त्याच्यामुळे पटापट पटापट हे खाऊन घेतलं. बाकीची जी सगळी कामं होती किचनमधली वगैरे ती सगळी आवरून घेतली आणि मग गेम खेळायची तयारी इथे सगळ्यांची चालू झाली आहे बघा.
मला दोन दे.
तिकीट वाटणारी तू आहेस, माझ्याकडे फक्त नंबरचं डिपार्टमेंट आहे.
तू कधी
हा, मला नाहीत खेळता, मला जमणार पण नाही ते.
मम्मी आणि
हां, तुला एक दे 1000 रुपये.
एका नावाला एकच वापरायचं.
मी पण, कारण आपल्याला जमत नाही ते दोन दोन तिकीट चेक करायला.
आणि एका माणसाला एकच
माझं कधी कधी हातच.
एका टायमात एकच प्राइस घ्यायचं एक माणसाने.
फर्स्ट फाईव्ह आणि फुल हाऊस.
किती किती प्राइस मणी काय हे पैसे झाल्यानंतर सांगणार ना तुम्ही?
20 रुपये एंट्री फी ठेव.
नको नको.
गरीब आहे आम्ही.
नाही, मी त्याला 20 दिले ना, 20 दे, मी तुला 10 दिले.
Winning hand.
गादी ठेवू.
मी त्याला 20 दिले.
सगळ्यांचे फोटो नाही
येणार ना.
त्याला 20 दिलेले मी. 3 आले मला, मग म्हणाला 4 तिकीट.
नाही, नाही, त्याच्यावरती गादी
तीन आणि हिला एक. इथे एक घेतला 4.
हा.
ते किती जमा झाले ते सांगा.
हो.
हे हळू बोला.
हम्म.
थोडासा हे लाईट आहे.
माझं खेळतो.
100, 120,
तुमचं घ्यायचंय.
130, 140.
मग आता
सो टॉप 5.
20 20 20 20 सगळ्यांना.
20 20
88 आहेत.
आणि
आणि आणि 60
मग 2 नंबर नाही.
फुल हाऊस दिला.
म्हणून तुला बोलली असं ओपन.
किती किती इथे सांगा, सगळ्यांना सांगा.
कळेल कुठचे नंबर नाही.
जल्दी
सांगा सांगा.
जल्दी फाय आणि सगळ्या लाईन्स त्यांना 20-20 रुपये आहेत आणि फुल हाऊसला 60.
म्हणजे असं फर्स्ट लाईन सेकंड लाईन असं आहे ना?
नंबर दोन कमी आहे त्यांचा दाखवत.
दोन कसे?
88 झाले.
हा, 5च झालं परत.
किती म्हणजे टोटल किती व्हायला पाहिजे?
43.
5. वरची लाईन, आडवी लाईन किंवा मधली मिडल लाईन गेली.
मिडल लाईन गेली. हा,
गेली.
मिडल मिडल
मधली ना.
हा गेलाय.
हा गेला.
चला आता पैसे द्या, पैसे 20 रुपये द्या.
एका तिकिटामध्ये मग
झोपून उठवलं म्हणून झोपला.
नाही, हे ना असे लाईन मध्ये झाले पाहिजे किंवा असे लाईन झाले पाहिजे किंवा हे असे लाईन मध्ये. आता 1 2 3 झालेत ना, हे 2 झाले तर ही लाईन झाली. कुठली झाली? मिडल हा, ही झाली.
झाली.
आणि
आता वरची आणि टॉप.
चेक करायला लाईन.
हा, म्हणजे तू बघ ना आता, तीच बघत नाही.
तुम्हीच बघा.
मला पण एकच नंबर आला.
33.
म्हणजे ती लाईन पूर्ण
तो आपण आता फक्त खालची बघायची.
63 आणि 74. गेलं ठाकूर.
नावाची झाली.
टॉप लाईन आणि मिडल लाईन.
आता लास्ट लाईन, लास्टची.
दोन्ही तिकीटचे पैसे तुम्हाला भेटले ना परत?
हा.
लास्ट, आता लास्ट.
इक्वल.
लास्ट वाला मला एकच नंबर पाहिजे.
लॉस नाही होणार आता तू.
आता माफ केलं असते.
रॉंग असेल तर तिकीट.
ए.
बरं झालं टीचरने बघितलं.
63 झालंय.
झालंय.
हो, मग हा काय झालंय.
झालंय.
झाली माझी.
मार्क नाही केलं.
मार्क ठीक आहे.
नाही केलं. ते काय समजलं नाही ते.
असं कसं समजलं नाही? आता भेटेल ना.
चला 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 आता पुढे.
13 हो,
ए क्रॉस चेक
13 ना?
चला क्रॉस चेक करा.
89 झालंय का? 89.
बघू द्या.
89 झालं का?
All family.
89 तिकडे.
शलाका नंबर बघ.
89 नाही झालं.
2 नंबर.
हा.
13, 19, 26,
नंबर आहे ना याच्यामध्ये, पुसट पुसट आहे.
26 नंतर?
28,
हा.
Recover plus
31, 35, 43, 30.
हा. हा. 30.
हा, 30, सॉरी, 50, 50, 52, 61, 71, 77,
हा. 71 आणि 77.
77.
हा.
84.
80 आणि
चला, सगळे एकच कुटुंब.
89 पाहिजे होतं.
मला दोन्हीकडे एक एकच पाहिजे होता.
मला पण एकच.
मला पण एकच.
दोन्ही तिकीटमध्ये.
दोन्ही तिकीटमध्ये एक एक पाहिजे.
मला पण.
चला, दोन तिकीटमध्ये 60.
73.
ना आता काय हा, फुल हाऊस.
अरे बापरे.
अरे वा.
दाखवा, पहिले नंबर चेक करूया.
हा, पहिले नंबर चेक करा, नंबर चेक करा.
हो, तुमचा 57 कुठे झालाय हो जरा?
द्या द्या, इकडे द्या.
57 कुठे झालाय?
तिकीट घे.
माझं बघ.
नाही, पैसे पैसे.
चेक करा, चेक करा, नंबर चेक करा.
ते तिकीट फाडत आहे, झालं, गेलं गेलं.
87 ला झालं.
फुल चेक कर.
आता 87 काढलं ना लास्ट.
हा.
असा होता आजचा हा दिवस. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. आत्ता तुम्ही बघू शकता रात्रीचे 2:15 वाजलेत आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघते. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.